एम बी बी एस होण्याचे स्वप्न सहज. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत तालुक्यात एकशे सोळा ग्रामपंचायतींची पंधरा जुलै रोजी सरपंच पदासाठी आरक्षण सोडत. जत तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस होत असलेल्या निवडणूक कालावधीसाठी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जत तहसील कार्यालयाच्या सभागृहात होणार असल्याची माहिती तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी दिली. या कार्यक्रमात सरपंच पदासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व सर्वसाधारण प्रवर्गातील पुरुष व महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे. आरक्षण सोडत मुंबई ग्रामपंचायत नियम एकोणीसशे चौसष्टमधील नियम दोन अ पाच तसेच जिल्हाधिकारी सांगली यांच्या आदेशानुसार केली जाणार आहे. यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ग्रामपंचायतीची लोकसंख्या विचारात घेऊन आरक्षणाचे प्रमाण निश्चित केले जाणार आहे. सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य व सर्व इच्छुक नागरिकांना या आरक्षण सोडतीस उपस्थित राहण्याचे आवाहन तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.